छायाचित्रकारांनी टिपलेले विश्व अनुभवण्याची मोठी संधी राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाच्या निमित्ताने ठाणेकरांना मिळाली आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी पुढील चार दिवसामध्ये प्रदर्शन पाहावं, असं प्रतिपादन आमदार प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. ठाणे महानगरपालिका आणि ठाणे दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते पार पडले. याप्रसंगी आमदार निरंजन डावखरे, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त मीनल पालांडे, ठाणे दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे तसेच निलेश पानमन, विभव बिरबटकर, प्रफुल्ल गांगुर्डे, अनुपमा गुंडे, विकास काटे, अशोक गुप्ता, पंकज रोडेकर इत्यादी पदाधिकारी येथे उपस्थित होते. तर ज्येष्ठ दीपक तर ज्येष्ठ छायाचित्रकार दीपक जोशी देखील येथे उपस्थित होते. उद्घाटन समारंभानंतर आमदार प्रताप सरनाईक उद्घाटन समारंभानंतर आमदार प्रताप सरनाईक व आमदार निरंजन डावखरे यांनी संपूर्ण प्रदर्शन पाहिले आणि छायाचित्रकारांचं कौतुक केलं. जागतिक छायाचित्र दिनाच्या निमित्ताने सलग दुसऱ्या वर्षी देशपातळीवरील प्रदर्शन आणि स्पर्धा यांचं आयोजन हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक येथे करण्यात आलं आहे.
हां, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, बोला. हां. आणि काल, हो हो, काल त्यांना बोललो आहे मी तुमचं हे कंटिन्यू करायला, त्यांना रिक्वेस्ट पण केलं आहे. ओके, ठीक आहे. हां, तर बोलून होईल तुम्हाला. हां.
एवढे सगळे थोडी लागणार आहे. तीन मिनिटात सोडला ना लगेच. फक्त बोलायचं आल्यावर हे काय ते आम्हीच फक्त.
मागच्या वर्षाप्रमाणे यावर्षी देखील आपण ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ठाणे महापालिका आयोजित छायाचित्र वर्ल्ड फोटोग्राफी दिनानिमित्त आपण फोटो कॉम्पिटिशन आणि फोटो एक्झिबिशनचं आयोजन केलेलं आहे या अ, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारकामध्ये. या इव्हेंटला, या एक्झिबिशनला देशभरातील फोटोग्राफर्सने त्यांचे फोटो पा पाठवले आहेत. त्या फो फोटोमध्ये वेग वेगवेगळ्या प्रकारचे फोटो आहेत. वाईल्ड लाईफ आहे, इव्हेंट्स आहे, मॅरेज आहे, वेडिंग आहे, पुन्हा रिफ्लेक्शन आहे, असे वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे फोटो असून आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहेत. एक आपल्या देश पातळीवर फोटो फोटोग्राफी आहे, स्टेट आपल्या राज्य राज्य पातळीवर आहे आणि आपल्या जिल्ह्यातील लोकांकरता आहे. त्याचबरोबर जे शिष्ट पासष्ट वर्षाच्या पेक्षा जास्त वयाचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि तरुण मुलं आहे त्यांच्याकरता आपण मोबाईल फोटो कॉम्पिटिशन ठेवलेली आहे. त्याला देखील उत्तुंड प्रचंड प्रतिसाद भेटला आहे आणि ह्या माध्यमातून आपण आपल्या शहरातील जे फोटोग्राफर आहेत आणि उदयोन्मुख फोटोग्राफर आहेत त्यांना एक सं शिकण्याची संधी दिलेली आहे. तर त्या संधीचा या फोटोग्राफर्स फोटो एक्झिबिशनचा ठाणेकरांनी जास्त लाभ घ्यावा, त्यांनी येऊन हे प-, प्रदर्शन बघावं. वेगवेगळ्या अँगलमधून काढलेले वेगवेगळे फोटो आहेत ते त्यांनी पाहावे अशी मी त्या सर्वांना आवाहन करतो.